नमस्कार, आता आपण जमाबंदी कार्यालय पुणे इथं आहे. इथं काही शेतकऱ्यांचं आंदोलन चाललेलं आहे. ते आंदोलन नेमकं कशासाठी आहे, त्यांच्या मागण्या काय आहे, हे आता आपण जाणून घेऊया. दादा नमस्कार. हे जे तुमचं आंदोलन चाललेलं आहे त्याच्या प्रमुख मागण्या काय आहेत?
भूमी अभिलेखचा जो भ्रष्ट कारभार आहे त्याबाबत प्रमुख मागण्या अशा आहेत की जे शासनाचं पूर्वी बनवले, ब्रिटिशांनी बनवले जे रेकॉर्ड आहे त्या रेकॉर्ड प्रमाणे सगळे नकाशे मागतात ना. आज तुम्ही वहिवटीच्या नकाशासाठी येतात, वहिवटीचे नकाशे कॉन्सेप्टच नाही. पहिली गोष्ट, वहिवटीचे नकाशे यांनी भावा भावा भांडणं लावली, भावा बहिणीत भांडणं लावली, शेजाऱ्यात भांडणं लावलेली, हे कुठेतरी कमी झालं पाहिजे. त्याकरता हे जन आंदोलन आहे. आणि यांना वारंवार आम्ही सूचना देतो, सांगतोय, लेखी देतो, तोंडी सांगतोय तेव्हा साहेब हे चुकीचं आहे, तुम्ही शासनाच्या रेकॉर्ड प्रमाणे तयार करा नकाशे. तर हे काही धनिक बिल्डर यांच्यासाठी लोक कामं करतात.
हा जो तुमचा संघर्ष चालू आहे तो केव्हापासून चालू आहे?
हा संघर्ष आमचा दोन हजार अठरा पासून चालू आहे. तर ह्यांच्या आम्ही बऱ्याचशा चुका पकडल्या, त्यांनी निदर्शनास आणून दिल्या. जर चुका निदर्शनास आलं तर सुमोटो दोनशे अठ्ठावन्न प्रोसेस आहे, त्यांनी सुमोटो रद्द करायचे, अपील करायला होता दोन दोन चार चार वर्ष वाया घालवतात ती लोक.
आता आपल्या बरोबर काही भगिनी पण आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे, त्यांना काय अडचणी येत आहे ते ह्या शेतकरी महिला भगिनी इथं आलेल्या आहेत. तर तुमचं काय म्हणणं आहे, तुमच्या नेमक्या मागण्या काय आहेत?
आमची मोजणी अधीक्षक कार्यालय जे आहे महाराष्ट्र राज्याचं भूमी अभिलेख कार्यालय, याच्यामध्ये जी भ्रष्ट यंत्रणा भरलेली आहे, या यंत्रणेमुळे आमच्या सामाजिक जो काही शेतकरी वर्ग आहे तो इतका पीडित झालेला आहे की ह्या लोकांनी अक्षरशः एक एक शेतकरी दहा दहा पंधरा पंधरा वर्ष चकरा मारतो मोजणी कार्यालयामध्ये, पण कुठल्याही शेतकऱ्याची कामं होत नाहीये. ते म्हणजे की याची कप्रत त्याला द्यायची, त्याची कप्रत मध्ये याची हद्द त्याला दाखवायची. एकच सर्वे, एक गट नंबर, त्याच्या चार चार मोजण्या केल्या तरी त्या बिल्डरची बाजू असेल तर ते त्या क्षेत्र त्याला द्यायचं. मग सामान्य शेतकऱ्यांनी याच्यावरती वारंवार अपील करायचं. तर माझं असं म्हणणं आहे की शेतकऱ्यांनीच अपील का करायची? याच्यामध्ये जो भ्रष्ट अधिकारी आहे त्यांनी पैसे खाऊन बिल्डरच्या बाजूनी जर काही मोजण्या करून त्यांना जर काही क्षेत्र दुसऱ्याचं दिलं असेल तर ज्या अधिकाऱ्यांनी ती फसवणूक केली, जो अधिकारी फ्रॉड करून पैसे खाऊन हे काम करतो त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि अपीलचा खर्च हा पूर्णपणे त्या अधिकाऱ्यांनी केला पाहिजे. कारण आमच्या शेतकऱ्याला वारंवार हे कोर्टामध्ये जा, हायकोर्टात जा, अपिलात जा, हे सगळं कोणामुळे होतं? हा एक खालच्या लेवलला जो काय मोजणी अधिकारी, भूकर मापक, उपाधीक्षक, अधीक्षक हे बसलेले आहेत, हे पूर्णपणे भ्रष्ट अधिकारी आहेत. हे टेबला खालनं पैसे घ्यायचे, टेबलाच्या वरती मोजणीला.